मग पंकजा मुंडे 2.75 लाखांनी.
मुंडे 2.5-2.75 लाखांनी. हो, लिहून घ्या. काय काय शेतकरी पुत्र आहे तरी बजरंग बाप्पा सोनवणे 100% निवडून येणार आहे.
का जनतेचं सरकार आहे का भाजपचं सरकार आहे का शिवसेने सरकार आहे का काँग्रेसचं सरकार आहे?
पंकजताई साधारणतः 2 ते 2.5 लाख मतांनी निवडून येईल.
2-2.5 लाख. बर.
पंकजाताईंनी 10 वर्षे काय केलेलं नाहीये बीड जिल्ह्यासाठी.
हा हा
पहाटे 5 वाजता अजितदादा शपथ घेत होते, लोक झोपीत होते.
हा हा ऐका ऐका.
मराठा समाजामधला एकही माणूस पंकजाताईला मतदान करू शकत नाही, लक्षात ठेवा.
हा बाकीचे.
सरकार कुणाचं हेच कळणार ना. अजितदादा कुठं आहे, एकनाथ शिंदे कुठं होता?
हा नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Prime मध्ये. आज मी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजलगाव फाटा या ठिकाणी आहे, अर्थात गढी या ठिकाणी. आणि लोकसभा निवडणूक लागलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बीडचं वातावरण तापलेलं आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे वातावरण अगदी पेटलेलं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आता बीड लोकसभा निवडणुकीकडे लागलेलं आहे. नेमका बीडचा खासदार कोण होणार, जनतेच्या मनात खासदार कोण आहे, एकंदरीत जनतेच्या शेतकऱ्याच्या भावना काय आहेत? लोकसभा निवडणूक अगदी जवळ आलेली, 13 तारखेला मतदान आहे. लोकांच्या भावना आपण जाणून घेतोय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभा निवडणूक जवळ आलेली, 13 तारखेला मतदान आहे. काय वाटतंय बीडकरांना नेमकं कोणाला खासदार बनवायचं यावेळेस?
13 तारखेला मतदान आहे. बीडकरांना असं वाटतंय की ह्यांनी 10 वर्षे झाले सरकार चालवतात.
हा हा इकडे बघून बोला. हा हा
मोदी साहेब आणि शिंदे साहेब सरकार असं चालवावं लागलेत, पण सरकार शिंदे साहेबाचं आहे, अजित पवाराचं आहे का जनतेचं सरकार आहे का भाजपचं सरकार आहे का शिवसेने सरकार आहे का काँग्रेसचं सरकार आहे?
हा हा
ज्या वेळेस पहाटे 5 वाजता अजितदादा शपथ घेत होते, लोक झोपीत होते आणि हे शपथ घेतात.
हा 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 बर.
दुसरी शपथ अजितदादा अशी घेतात की परभणीच्या विद्यार्थ्याची ईदी चालू आहे आणि भाजपच्या सत्तेमध्ये
हा हा हा
हे शपथ घेतात. ह्यांना जनतेचं सुख दुःख, जगाचं सुख दुःख काहीच पडलेलं नाही.
हा मला सांगा बरं बाबा, एकंदर बीडचा खासदार कोण होईल?
तुम्ही एकंदरीत खासदारचं जनतेच्या हातात आहे, ही जनतेच्या हातामध्ये खासदार आहे.
यांच्याकडे बघून बोला. हा
हे आज कुणासोबत कुणी जरी पळत असले, कुणाची सत्ता कुणी जरी हिसकून घेत असले, कुणाचा पैसा कुणी जरी घेत असले, ते जनतेपर्यंत पैसा जाणार नाही.
बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे?
बजरंग बाप्पा होतोय का जनतेच्या हातात खासदार आहे, हे जनता कळून देणारी जनता नाही.
अच्छा, कळणार नाही.
ह्यांनी डोंगर पेटवलाय, सरकारवर नाराज आहेत, पण हे सरकार कुणाचं हेच कळणार ना.
बरं, सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत? नाराज आहेत. हा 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 कोण कुठे मिळत नाही.
अजितदादा कुठं आहे, एकनाथ शिंदे कुठं होता, हा कोण कुठे ह्यांचा मिळत नाही ना. लोकांना सगळं कळतंय ना, जनताला सगळंच कळतंय, पण जनता कुणाला निवडून देणार हे उद्या त्याला कळेल ना.
बरं, काय आहे तसं ठेवायचं का बदल करायचं? सगळं करतोय. बर, तर आपण बीडमध्ये आहेत, लोकांच्या भावना जाणून घेतो.
हे 13 तारखेला.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं नेमकं बजरंग बाप्पा कशामुळे?
की की भाजप काय करतंय की कोणालाही सत्तेत राहण्यासाठी कोणासोबत युती करायला तयार आहे.
हा
आता उद्याला काँग्रेस जरी काँग्रेसचे काही प्रतिनिधी जर निवडून आले तर भाजप त्यांना सुद्धा सोबत घेतील.
हा अच्छा,
त्याच्यामुळे आम्ही भाजपवरती नाराज आहेत.
हा
लेवलला स्थानिक आम्ही कोणावर नाराज नाही आहेत.
बरोबर. तर यावेळेस काय बजरंग बाप्पा मग
त्याच्यामुळे आमची इच्छा बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदार होते.
इकडे काही मंडळी त्यांना आपण विचारणार आहेत. काय वाटतं कोण होईल खासदार, बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे?
मुंडे साहेब.
मुंडे. बरं, मुंडे होतील म्हणतात. तुमचं काय मत आहे?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे किती मतांना निवडून येतील वाटतं?
पंकजाताई साधारणतः 2 ते 2.5 लाख मतांनी निवडून येईल.
2-2.5 लाख मतांनी येतील. पण आता बाकीचे म्हणतात नाराज आहेत पक्षावर लोक.
नाही नाही, नाराज आहे फिर नाही नाही, पंकजताईवर नाराज कोण नाही.
पंकजाताईवर नाराज नसले तर पक्षावर आहेत. नाही, ताईवर जर नसले तर पक्षावर नाराज आहेत म्हणतात.
नाही नाही, पक्षावर असतील पण पंकजताईवर कोण नाही नाराज.
पाठीमागे पंकजाताईला पक्षातून त्रास झाला तुम्हाला काय वाटतं?
झाला होता, झाला होता, झाला होता थोडासा.
त्यामुळे पक्षावर नाराज आहेत काही लोक.
नाही नाही नाही, नाराज फिराज काही नाही.
हा
इथं काही पक्ष बिक्ष चालत नाही, इथं फक्त ताई चालते, पंकजा ताई, पंकज ताई गोपीनाथ.
हा ना, किती 2 लाखांनी निवडून येतील?
हा 2-2.5 लाखाच्या आसपास.
बरं, इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण जाणून घेऊ. काय वाटतं मामा, तब्येत ओके?
हवा का? ओके आहे. कसं आहे, हे विकासाचा मुद्दा आहे, कारण विकासाचा मुद्दा आणि पाठीमागचा इतिहास ह्या दोन्ही अवलंबून.
बर, कोण येईल? हा हा हा,
आता जरी समजा कुणी नवीन निवडून आलं, काय संदर्भ, काय संदर्भ लागला पाहिजे, सत्तेत यायला पाहिजे.
बर, कोण येईल निवडून मग?
मुंडे 2.5-2.75 लाखांनी.
पंकजा मुंडे 2.75 लाखांनी.
हो, लिहून घ्या, लिहून घ्या.
बर, तुम्हाला काय वाटतं कोण येईल निवडून?
पंकजाताई गोपीनाथ मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हो, फिक्स.
इकडं गेवराईमध्ये आहेत आपण आणि माजलगाव फाट्यावर इकडं पंकजाताईच्या नावाची हवा आहे. काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार?
पंकजाताई.
किती मतांनी निवडून येतील वाटतं?
2-2.5 लाख.
2-2.5 लाख मतांनी. काय वाटतं कोण होईल खासदार इकडे?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
काळ्या दगडावरली पांढरी रेगी.
किती मतांनी निवडून येतील वाटतं?
2.5 ते 3 लाख.
बरं, कुठून आलात तुम्ही?
आम्ही गेवराई.
गेवराई.
हा,
बरं, गेवराई मतदारसंघातून किती लीड राहील असं वाटतं तुम्हाला?
गेवराई मतदारसंघातून 1 ते 1.5 लाखाची लीड आहे.
1.5 लाखाची लीड राहील असं वाटतं.
हो.
काय वाटतं एकंदरीत कोण होईल खासदार बीडचा?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. किती मतांनी निवडून येतील असं वाटतं?
पंकजाताई मुंडे 1 ते 1.5 लाखाच्या मताने निवडून येतील. गेवराईतून 30-40 हजाराची लीड मिळेल पंकजाताईला.
30-40 हजाराची लीड राहील वाटतं.
हो,
त्यावेळेस लीड कमी होईल असं वाटतं का मागच्या वेळेस?
नाही, वाढल, मागच्या वेळेस कमी होती.
वाढेल असं वाटतं. बरं, काय वाटतं एकंदरीत?
साहेब, एक गोष्ट सांगू का तुम्हाला?
हा
ज्यावेळेस सामान्य मतदार जागृत होतो त्यावेळेस 100% सामान्य माणूस निवडून येतो.
हा हा बर,
पंकजाताईंनी 10 वर्षे काय केलेलं नाहीये बीड जिल्ह्यासाठी.
हा हा, पण आता तुमच्या समोर म्हणतात की निवडून येतील.
हे 100% ना.
हा
4 लोक पंकजा एकूण बोलतील, 4 लोक बजरंग बाप्पा सोनवणे एकूण बोलतील. बजरंग बाप्पा सोनवणे सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणूस असल्या कारणाने सामान्य माणसं जागरूक झालेली आहेत.
हा हा,
त्यामुळे 100% बजरंग बाप्पा सोनवणे निवडून येणार बीडमधून. ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे.
काय सांगाल? इकडे सांगतात बजरंग बाप्पा काळ्या दगडावरली पांढरी रेघ.
बजरंग बाप्पांनी 5 लाखाची लीड घेऊन 5 वर्षे काय केलं हे लोकांनी सर्वांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे पंकजाताई निवडून येणार आहे. हा, काळ्या दगडावरली
पंकजा निवडून येतील.
आणि आजपर्यंत आम्ही बजरंग बाप्पाला पाहिलेलं पण नाही.
पांढरी रेघ.
हा,
कधीच पाहिलेलं नाही. पंकजाताईने आमच्या गावात येऊन लय विकास केलेला आहे.
कोणतं गाव आहे तुमचं?
मेळका.
मिरकाळामध्ये.
हो.
पण बाकी इकडं पाडळसिंग म्हणतो, आता पाडळसिंग मध्ये चर्चा होती की त्यामध्ये तिकडे आमच्याकडे आलेच नाहीत पंकजाताई.
कोण?
मिरकाळात येतात, पाडळसिंगला येत नाहीत.
येतात की, येतात ना.
हा.
कसं आहे, थोडस पाठीमागं असं मुंडे साहेबा टायमाला झालं, असा विरोध हा होतच असतो.
हा. हा. बर.
पण जाणकारी मंडळी जी जी शहाणी आहेत.
हा. बर, तुम्ही कुठून आलात?
मी बडगडीमधून आलोय.
बर, भडंगवडीत काय विकास आहे?
100% एकही मतदान वाया जाणार नाही, बजरंग बाप्पा सोनवणेलाच पडणार, एकही मतदान नाही.
पंकजाताईंनी का असं गावात काही दिलं असेल?
पंकजाताईने आजपर्यंत आमच्या गावामध्ये, छोटं गाव आहे आमचं, काही दिलेलं नाहीये. आणि 50 वर्षापासून रेल्वेचा मुद्दा
बरं, काय सांगाल, तुमच्या गावाला येतात पंकजाताई, यांच्या गावात नाही आले.
नाही, ते नाही माहिती.
माहित नाही गेवरात असं. भडंगवाडी म्हणलं आम्हालाच माहित नाही.
भडंगवाडी मादळमुईच्या बाजूलाच आहे की.
आम्ही आजपर्यंत पाहिली नाही कधी.
आम्ही ते नाव ऐकलंय, अजून आजपर्यंत नाव नाही ऐकलं.
हा, मादळमुई माहिती आहे?
हो, मला नाही माहिती.
मादळमुई तर ही चर्चा आहे
माधव कशाची चर्चा आहे?
की पंकजाताई आले नाहीत बुवा असं.
कसं आहे, प्रत्येकाला प्रत्येकाला आपल्या माणसाची बाजू ओढणं जरुरी आहे.
हा हा
पण आता हे असं जर सुशिक्षित लोकांचं जर पाहिलं तर वरती बीजेपी आहे.
हा हा,
बीजेपीला सुशिक्षित लोक सोडणार नाहीत.
सोडणार नाहीत.
हे अडाणी लोकांचा प्रश्न आहे समजा.
काय वाटतं यावेळेस पंकजाताई पुन्हा निवडून येतील असं वाटतंय?
100%
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
बाप्पा, बजरंग बाप्पा कसले गेले बघितलेच नाही कोणी.
अजून इकडे का त्यांनी आलेच नाही ना.
इकडं आज गेवराई तालुक्यात कसली भेट नाही, कसलं काही माहिती नाही आम्हाला. गावात प्रचाराला नाही, कधीच नाही.
अच्छा, इकडे आलेच नाहीत. काय वाटतं कोण येईल निवडून मग?
पंकजाताई, पंकजाताई साहेब ओनली.
पंकजाताई. किती मताची लीड राहील असं वाटतंय?
2.5-3 लाख आहे ते कसे येते?
असं ठरवलं पक्क पुन्हा एकदा
हो, पक्क पक्क.
100% काय विषय नाही.
गेवराई तालुक्याने पूर्ण निर्धार केलेला आहे. गेवराई तालुक्यातून ती हो हो,
पुन्हा आमदारासोबतच आहेत.
आमदार सोबत आहेत पण पंकजाताई तर फिक्स येणारच आहे.
दोन्ही आमदार आहेत, अमरसिंह पंडित साहेब आहेत, लक्ष्मण अण्णा पवार आहेत.
हा, कुठेतरी अमरसिंह पंडित, लक्ष्मण अण्णा, आहे का ना, अमरसिंह पंडित, लक्ष्मण अण्णा पवार यांच्यामुळे कुठेतरी मताचा टक्का वाढेल असं वाटतंय.
किरकोळ हो, वाढणार वाढणार 100%. 50,000ची लीड राहील गेवराई तालुक्यामध्ये.
50,000ची लीड राहील तालुक्यातून नुसते.
हा हा हा, गेवराई तालुका, गेवराई तालुक्यातून 50.
काय वाटतं मामा, मताची टक्का वाढेल म्हणतात आमदार खासदार सोबत?
जनता अशी आहे, जनता काही कळून देत नाही.
हा
आज जर तुम्ही पुलाखाली बसून जर मुलाखत घेत असाल तर ग्रामीणमध्ये जाऊन मुलाखत घ्या.
हा हा, काय भावना ग्रामीणचे, काय भावना?
जनता काय बोलते? जनतेला पाणी नाही प्यायला, हाताला काम नाही, तलाव नाही, पाझर तलाव नाही. हे कुणासोबत बी युती करायला तयार आहेत.
हा
आज आमदार सगळे तुम्ही गेवराई तालुका म्हणता का, सगळे एकत्र झाले तर जनता कोणासोबत आहे?
हा हा, कोणासोबत जनता?
जनता एखाद्या तिसऱ्या मेंबरला मतदान करा ना ह्यांच्या रागामुळं.
काय वाटतं तुम्हाला?
सांगितलं नाही एक वेळेस बजरंग बाप्पा सोनवणे.
हा, कोण होईल खासदार? बजरंग बाप्पा सोनवणे. इकडे काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
साहेब, मला एकच गोष्ट सांगायची, गेवराई तालुक्यातले आणि बीड जिल्ह्यातले जेवढे बी आमदार आहेत तालुक्याचे, सगळे पंकजाताई मुंडे सोबत आहेत.
हा हा,
पण सामान्य माणूस, प्रत्येक घरातला सामान्य माणूस हा बजरंग बाप्पा सोनवणेच्या मागे आहे, लक्षात ठेवा.
हे तुमचे शेजारचे लोक आहेत ते म्हणतात
2.5 ते 3 लाख मतदान बजरंग बाप्पा सोनवणे निवडून येणार आहे.
हे
जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलं त्या आंदोलनाचा सगळ्यात जास्त फायदा बजरंग बाप्पा सोनवणेला त्याचा फायदा होणार आहे.
हा, हे सगळं ऐका ऐका,
मराठा समाजामधला एकही माणूस पंकजाताईला मतदान करू शकत नाही, लक्षात ठेवा.
हा, पण
कारण की ठोस भूमिका घ्यायला पाहिजे होती, मराठ्याला आरक्षण द्यायला पाहिजे असं पंकजाताईंनी ठोस जर भूमिका घेतली असते तर पंकजाताईला एका डोक्यात घेऊन फिरलो असतो आम्ही. पण पंकजाताईंनी ठोस भूमिका घेतली नाही, त्याच्यामुळं बजरंग बाप्पा जगड आहे, साधा माणूस आहे, सिंपल साधा एका शेतकरी पुत्र आहे, तरी बजरंग बाप्पा सोनवणे 100% निवडून येणार आहे.
बाकीचे म्हणतात बजरंग बाप्पाला कोण ओळखत नाही.
बजरंग बाप्पाला ओळखत कुणी नसू द्या, तरी निवडून बजरंग बाप्पा सोनवणे येणार आहे. काळ्या दगडाने पांढरे, जरा टाळ्या वाजवा द्या.
सर एक मिनिट, मला असं म्हणताय, हे जसं म्हणतात की सामान्य माणूस जनतेसोबत येतो, तर हे सामान्य माणसं नाहीत तर आम्ही काय आमदार खासदार आहेत का?
हा हा
का आम्ही लय करोडपती नाहीत ना?
हा हा
हे टू व्हीलरवर हिंडणारा माणूस आहे ना, मी पण गरीब, हे आम्ही सर्व सामान्यच आहेत ना.
हा मग ते म्हणतात कुठेतरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढाई निवडणूक होईल.
मला तेवढंच म्हणायचंय. नाही, आरक्षणाचा मुद्दा आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणतो तर, पण ताईंनी त्याविषयीच भाष्य केलेले आहेत ना याच्या आधी केलेले आहेत.
पण ताईंनी ते म्हणतात ताईंनी भाषण
ताईने भाष्य केलं की ताईने भाष्य काय केलं माहितीये का?
हा
आरक्षण उपोषण राहून आरक्षण भेटत नसतं हे भाष्य केलं ताईने, हे लक्षात ठेवा. ताईचं स्टेटमेंट 2-3 दिवसाचं स्टेटमेंट आहे.
कुठेतरी मराठा वोट ताईच्या विरोधात जायला वाटतंय,
100% जाणार, 100% जाणार.
नाही नाही, असं शक्य नाही.
असं काही होणार नाहीये.
काय वाटतं तुम्हाला नेमकं?
असं काही लोक वाटून राहिले.
मला बजरंग बाप्पाचं एक भाषण दाखवा की ज्यात त्यांनी मराठा समाजाला हे केलेलं आहे, आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे.
आणि बजरंग बाप्पा कुठे बोलले मराठा आरक्षणाविषयी, हे पण सगळ्यात मुद्दा आहे की बजरंग बाप्पा
त्यांना फक्त
एक एक असं
कुठे बोलले,
त्यांचा फक्त एक व्हिडिओ दाखवा, त्यांचा फक्त एक व्हिडिओ दाखवा, आम्ही सगळे आमचं मतदान सुद्धा बजरंग बाप्पाला देऊ.
कॅमेऱ्याला आडवं येऊन कोण काढेल शूटिंग तुमची? हा एक व्हिडिओ दाखवला तर तो काय म्हणता, एक व्हिडिओ दाखवा म्हणता.
हो चालतंय.
बजरंग बाप्पा कुठे बोलले आरक्षणाविषयी?
आता या 2 महिन्याच्या नंतरचा, अगोदरचा, या 2 महिन्यातला नाही.
हा
कसं आहे, भूक लागली की माणूस भाकर खाणारच आहे,
नाही, आता सध्या सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत. बजरंग बाप्पा यांच्यावरती धनंजय मुंडेंनी जी टीका केली होती की तुम्ही आरक्षणासाठी कुठं, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पेजवर व्हिडिओ टाकलेत जे आरक्षणाच्या लढाईतले.
बरोबर आहे ना? मग नाही तात्पुरते केस पुरते असतील इकडचे,
हा पण कुठल्या का व्हायना, तुम्ही म्हणले की कुठला का व्हायना व्हिडिओ दाखवा.
तिकडचे दाखवून काय फायदा आहे?
तसं पंकजा तसं यांचं म्हणणं पंकजा कुठंच नव्हत्या.
ते खासदारकीचा माणूस आहेत ना, त्यांना पूर्ण खासदारकीचा माणूस आहेत ना ते, त्यांना पूर्ण जिल्ह्यात फिरणं भाग आहे ना.
हा बर,
हा आज जसे धनुभाऊ त्या जालन्याला जाऊन बोलले, हा
विषय हा येतोय मराठा आरक्षणाच्या मुद्द्यात त्यांनी जरी त्यांच्या मतदारसंघात जरी कार्यक्रमात सहभाग घेतला,
मतदारसंघाच नाव होता साहेब, जो माणूस ग्रामपंचायतला पडला तो असं खासदारकीला उभा राहतो, हेच कसं कळा ना आम्हाला.
बर काय वाटतं एकंदरीत कोण निवडून येईल?
पंकजाताई मुंडे.
पंकजा. तर काय वाटतं तुम्हाला, लोकसभा निवडणूक जवळ आली, कोण होईल खासदार?
पंकजाताई, फक्त पंकजाताई.
पंकजा. बर, काय नेमकं कुठल्या मुद्द्यावर होईल वाटतं? कुठेतरी जातीवाद होईल असं वाटतंय?
नाही होत, कारण ताईने आजपर्यंत कुठेही जातीवाद केलेला नाहीये.
हा
ताईने आजपर्यंत कुठेही जातीवाद केलेला नाहीये, त्यामुळे ओनली वन ताई साहेब,
बर, फक्त ताई.
फक्त ताई.
तुमचं गाव कोणतं?
मिरकाळा.
किती मिरकाळ्यातून किती मतदान होईल ताईला?
मिरकाळ्यात 1% पण बजरंग बाप्पाला जाणार नाही.
1100 मतदान आहे मेरे टोटल.
1100 मतदान आहे. 1100 पैकी किती मतदान बजरंग बाप्पा? आता दोन्ही पार्ट्या असतात ना, दोन्ही पक्ष असतील.
1150. एकही फुल्ली बजरंग बाप्पाला जाणार नाही,
एकही फुल जाणार नाही,
हा
एकही फुल्ली बजरंग बाप्पाला जाणार नाही.
कमीच आहे, एक बी जायची.
एकही फुलली.
हा, तुमचं गाव कोणतं?
आमचं माधवमय सर्कल येतं.
हा, तुमच्या गावातून किती मतदान होईल?
आमच्या माधवमय सर, आमच्या गावातून 100% बजरंग बाप्पाला मतदान होणार आहे.
बर, तुमचं कोणतं गाव आहे?
खांडवी.
काय वाटतं तुमच्या इथं कसं आहे,
आमच्या इथं बजरंग बाप्पालाच
किती मतदान होईल असं वाटतं? मागं
70-80% मतदान बजरंग बाप्पाला होईल.
70-80%, 20% पंकजा ताईला.
20% पंकजा.
असं कसं इकडं बाकीच्या गावांना 10-20%, 20% असं होतं, पण तुमच्या इथे 100% कसं?
आमचे तर 100% ताईच येणार, 100%.
100% ताई. काय वाटतं तरुणांना, काय भावना, कोण होईल खासदार?
ताई
हा, पंकजा मुंडे ठरवलेलं पक्क,
पंकजा गोपीनाथ मुंडे.
हा पंकज ताई फुल फुल फुल.
गावातून फुल लीड राहील असं वाटतं? 100%. अजून इकडे बाकी काही मंडळी आहेत, आपण जाणून घेऊयात नेमका लोकसभा निवडणुकीत खासदार कोण होणार या विषयावर आपण चर्चा करतोय. इकडे अजून काही मंडळी आहेत, यांच्या पण भावना आपण जाणून घेणार आहेत. काय वाटतं तरुण मुलांना, काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं बाकी सगळे पंकजाताई म्हणतायत?
मराठा विरोध.
हा, तुम्ही कुठून आहेत?
हे सर्कल आमचं गडीगाव.
गडी.
हा,
गडीतून किती मतदान होईल असं वाटतं?
आता कळेल तुम्हाला.
किती मतदान आहे गडीत? किती मतदान आहे?
गडीत 1800 मतदान आहे.
1800 मतदान आहे. आता तुमच्या शेजारीच मिरकाळा गाव आहे, मिरकाळ्यामध्ये 1100 मतदान आहे. तसं गडीचं किती मतदान आहे?
1800 मतदान आहे, अर्धा अर्धा होईल.
अर्धा अर्ध होईल, पण मिरकाळ्यामध्ये फुल पंकजाताई चालणार.
तिकडे भेटेल आता.
हा, मग असं कसं काय नेमकं? म्हणजे असं काय आहे का, असं का पंकजाताईला मिरकाळ्यात फुल लीड भेटते, गडीत का फुल लीड नाही?
मिरकाळ्यामध्ये फुले तर बाकीचे गाव आहेत ना, 5-50 आहेत ना जवळ, 5-50 आहेत जवळ.
कोणचं गाव?
रांजणी रांजण लय मोठं होणार आहे.
हा, किती मतदान होईल असं वाटतं? मला एवढं सांगा, मिरकाळ्यामध्ये 100% मतदान.
किती मतदान आहे? होईल ना, 2 लाख होईल मतदान.
1800 मतदान आहे. 1800 मतदान किती होईल?
1800 कशाला भाऊ, सगळे नाही म्हणलं तर आपलं नाही म्हणलं तर 5-50 गाव मदत येत ना.
मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर घ्यायचं तुमच्याकडनं. मिरकाळा, गडी, रांजणी. मामा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माझा एक मुद्दा फक्त क्लिअर करा. अख्खा महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, माझा फक्त एक मुद्दा क्लिअर करा. पंकजाताई आज खासदारकीसाठी उभा आहेत, विरोधात बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहेत. कुठेतरी जातीवरती हे इलेक्शन येत आहे असं आपण बघितलंय.
जातीवादीचा विषयच नाही मला, जातीवादीचा विषय नाही.
हा हा,
हे सगळं समाज आहे, आम्ही त्यांना करू ते आम्हाला करते मतदान.
बर, आता फक्त माझा एक मुद्दा महत्वाचा, एक महत्वाचा मुद्दा सांगा. जर जर ऐका ना, ऐका ना, मला फक्त एका मुद्द्याचं उत्तर काढायचं तुमच्या सगळ्याकडनं. जर मिरकाळ्यामध्ये 1100 मतदानापैकी फुल 100% 1100 मतदान पंकजाताईला होतंय, तर गडीमध्ये अर्धा अर्ध का, किंवा रणनीमध्ये असं का?
अहो त्यांचं
पंकजाताईंनी का असं फक्त मिरकाळ्यालाच विकास केलाय, गडीला केला नाही, असं काही झालंय का?
नाही चौकट केला त्यांनी केलं ना, आम्ही म्हणतो मान्य आहे.
मग असं का भेदभाव का?
आरक्षण नाही आम्हाला म्हणून आरक्षण.
गडीला मतदान होणार आहे फुल 70% मतदान, 70% मतदान.
फुल मतदान होईल. रांगणीला किती होईल?
राणीला फुल होणार आहे नाही यांना होणार बजरंग बाप्पाला.
पंकजाताईला. हेच विचारतोय मी, शेजारचं गाव पंकजाताईला आहे तर तुमचं गाव विरोधात का असं म्हणतोय?
मग त्यांना मग त्यांनी आम्हाला आरक्षण दिलं, त्यांना फुल देऊन टाकू, काय फरक पडतोय आरक्षण?
आरक्षणाच्या मुद्द्यावर ही लढाई होईल असं म्हणतोय.
हा मग कशामुळे?
मला हाच महत्वाचा मुद्दा काढायचा होता.
ही निवडणूक खरं म्हणलं तर आरक्षणाच्या मुद्दे पाहिजेच नाही.
बरं, मला एक सांगा आता फक्त, आता तुम्ही एक मुद्द्याचं उत्तर द्या.
कशामुळे?
तुम्ही मिरकाळ्याचे आणि रांजणी हे गाव तुमच्या शेजारी आहे.
हो,
तुमच्या गावात 1100 मतदान आहे, तुमचं मतदान सगळं पंकजा ताईला आणि रांजणीचं मतदान सगळं बजरंग बाप्पाला, असं का? शेजारचे गाव आहे.
मी तेच सांगतोय तुम्हाला, इथं काय चाललंय, फक्त आपला माणूस ओढायचा, हे असं भाषा सगळ्याचा.
हा, दोन्ही दोन्ही समाज तसंच करतोय.
हा, हे इथं जातीवाद चालू आहे. तुम्हाला
हा, मग तुमच्या इथून किती बजरंग बाप्पाला मतदान?
समाज नाही करत. आमच्या इकडे एक फुली पण जाणार नाही.
मग तसंच रांजणीत झालंय ना, पंकजा ताईला फुलली नाही,
नाही नाही,
मग ते होईल.
त्यामुळे कुठेतरी नेत्याच्या मागे चालले.
बरं, मला एक सांगा,
कधी पाहिलेच नाही ना, त्यामुळे आम्ही त्यांचं
आतापर्यंत ताई याच्यावर होत्या, पदावर होत्या, तोपर्यंत एकाचाही विमा आतापर्यंत.
मला तो मुद्दा घ्यायचाच नाही. मला फक्त दोन गावातला फरक सांगा.
तर आता
रांजणी आणि मिरकाळा या दोन गावात असा काय फरक आहे? एक गाव पंकजा मुंडे मागे चाललंय आणि एक गाव बजरंग सोनवणे मागे चाललंय.
मी सांगतो ना, हे हायवेच्या कडीचा गाव आहे रांजणी.
हा,
बजरंग बाप्पा आले तर फक्त गाडीतून खाली उतरते, ते निघून जातात.
पण
बजरंग बाप्पा मिरकायला कधी आलेच नाही.
हा,
आले असते तर आम्ही फुले मारली असती.
म्हणजे पण रांजणीला काय दिलं त्यांनी असं?
त्यांचं कधी इकडे येणंच होत. हा, दिलं काहीच नाही ना, हे जातीवाद चालू आहे फक्त.
रांजणीला असं तरी पण का? हा, मग मला हेच विषय काढायचा की जातीवाद चालू आहे का कुठेतरी?
हो, जातीवादच चालू आहे.
जातीवाद
मिरणी जातं ना, मिरणीचं कोण होतं बजरंग बाप्पाला सगळे मतदान पाडणार आहे.
किती होईल असं वाटतं?
हा, अर्धा अर्ध होईन, अर्धा अर्ध होईन.
हा हा, मग मला तेच म्हणायचंय, बजरंग बाप्पाला अर्ध मतदान तिथं होणार आहे, रांजणीमध्ये अर्ध का?
हा, आम्ही रणनीचेच ना. हा, अर्धा अर्ध होणारच ना, अर्धा अर्ध होणार ना.
अर्ध का? अर्ध तर होणार आहे, तसं मिरकाळ्यात काहीच नाही होणार. हे कारण काय याचं?
मिरकाळ्यात नाही होणार ना, नाही होणार,
याचं कारण काय? नाही होणार हे मान्य आहे आम्हाला, 100% मान्य आहे, पण होणार नाही हे कारण काय?
होणारच नाही, नाही होणार ना.
जर रांजणीमध्ये अर्ध अर्ध होतंय मामा, मला
हा
सांगतो बरे, मिरकाळा 100% साक्षर आहे आणि साक्षर सुशिक्षित माणूस विनाकारण जातीवाद करणार नाही.
हा, मिरकाळा हा 100% साक्षर आहे आणि रांजणी पण 50% मतदान आहे तिथं.
काय हो, दुसऱ्या समाजाचं जरी असलं ते आहेत साक्षर आहेत, पण त्यांचा कुठेतरी अडाणीपणा त्यावेळेला मिळतोय.
काय वाटतं, काय सांगाल रांजणीकर,
ताई साहेबांनी विकास काम,
हा, नाही, अर्धा अर्ध होणार ना,
काय सांगाल?
ताई साहेबांनी पालकमंत्री
पहिला अर्धा होणार, तिकडं अर्धा होणार.
अर्धे लोक अडाणी, त्याचा अर्थ अर्धे लोक अडाणी,
हा, अडाणी नाही,
जातीवाद हा अडाणी माणसाचा खेळ म्हणतो मी, अर्धे लोक अडाणी नाही म्हणत.
जातीवाद होतो रांजणीमध्ये कुठेतरी.
नाही जातीवाद नाही, जातीवाद नाही.
नाही नाही, जातीवाद. पंकजाताई साहेबांनी विकास कामे देताना पालकमंत्री पदाच्या काळामध्ये कुठल्याही गावात जात भेद पाहून कामं दिलेली नाहीत.
मला
सर्व गावात समावेशक कामं दिलेली आहेत.
हे 100% मान्य आहे.
त्याच्यामुळं कुठल्याही गावात जातीवाद होणार नाही.
ऐका ऐका,
सर्व गावात पंकजाताईला करणार आहेत मतदान.
आम्हाला तुम्ही जे बोलतायत, तुम्ही जे बोलतायत हे सगळं आम्हाला पटतंय, सगळं महाराष्ट्र आपल्याला बघतोय. आम्हाला फक्त एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून घ्यायचंय. जर पंकजाताई ह्या पालकमंत्री असताना सगळं महाराष्ट्र त्यांचा आहे, बीड त्यांचा आहे, संपूर्ण बीडला समान न्याय दिला, सगळ्या गावांना समान न्याय दिला, मग मतदार त्यांना समान न्याय का देत नाही? फक्त मिरकाळा 100% मतदान करतोय, गडीवर आले की अर्धा अर्ध होतोय, रांजणीत आले की अर्धा अर्ध होतोय, ह्याचे कारण विषय.
हा, कसा विषय तुम्ही सांगा. आम्ही भाऊ भाऊचे, आम्ही गावगाव तर बी एक जागेवर येऊन चहा पितो रांजणी.
हा, तुमचं गाव कोणतं आहे? रांजणी.
हो,
आता तुमच्या रांजणीमध्ये किती कसं मतदान असणार आहे?
हा, तुम्हाला सांगतो तुमच्या पोटात काय, मी काय सांगू शकतो तुम्हाला?
रांजणीमध्ये
कोणाला टाकत कोणी सांगू शकतं का?
टाकायचा विषय नाही,
तसं नाही, बायको एक जण टाकते मतदान साहेब, आणि तुम्हाला सांगतो नवरा एकड मुलं एक.
हे 100% खरं मामा, पण हा विषय आहे माझा, तुम्ही रांजणी गावचे, जसं मिरकाळ्यामध्ये ते सांगतात की एकही मतदान फुटणार नाही, सगळं पंकजाताईच्या मागे.
हा सांगा. काय सांगा. हो हो हा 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 आम्ही बी आहेत ना, आम्हाला आरक्षण दिलं तर आम्ही फुल जाऊ त्यांच्या मागं. तसं कसं बोलतात तुम्ही?
मग विषय विकासाच्या आणि आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा आहे, हाच म्हणतोय आम्ही, आरक्षणाचा मुद्दा आहे की नाही?
हा, बाकीचं काय? हो, आरक्षणचा
कुठेतरी या इलेक्शनला आरक्षणाचा मुद्दा आहे की नाही?
हा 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 आहे ना.
आरक्षणामुळे कुठेतरी कायापालट होईल.
हा हा होऊ शकतो.
विकास केलाय त्यांनाच मतदान करते ना.
आता पुस्तक आम्ही पंकजताईकडेच होतो आणि अजून बी आहेत. त्यांनी समजा आरक्षणाच्या बाऱ्यात बोलले तर आम्ही फुल आहेत त्यांच्याकडे, तसं काही नाही. हेच मेन.
कुठेतरी मराठा
जर तुम्हाला असं बोलायचं असेल, आरक्षणाचा विषय बाजूला ठेवा, धनगर समाजाला दिलं नाही, मराठी समाजाला दिलं नाही, बाकीच्या समाजाला दिलं नाही, हे सरकार मूर्खाचं गधे सरकार आहे. आणि हे पुढारी फिरणारे सगळे हे शहाणे नाहीत, हे मतदान येडं झाले आणि त्यांच्या मागे फिरताय. तुम्ही ग्रामीण भागात जाऊन पहा काय विकास आहे बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय विकास आहे, आज काय जनसंधारांचा विषय, पानपुरवठ्याचा काय विषय, पानलोटाचे काय काम आहे, रोडाचे काय काम आहे. या सरकारने धुळ्यापासून, सोलापूरपासून तर धुळ्यापर्यंत गडकरी साहेबाला बोललो मी, गडकरी साहेब किती कोटीचे झाडं तोडले, किती लाखाचे लावले हे मला उत्तर द्या. तर ते म्हणले झाडं लावले, रस्ते काय, अरे पेट्रोल टाकायला डिझेलच नाही शेतकऱ्याकडे, पेट्रोल टाकायला डिझेलच नाही, तर पेट्रोल टाकायला डिझेल नसलं तर गाड्या कुठून करणार?
बरं, एकंदरीत बीडची लोकसभा निवडणूक ही कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर लढली जाईल.
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर होईल, विकासाचा मुद्दा बाजूला ठेवलेला आहे.
जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना माहिती आहे. आता जुनं जर सांगायचं म्हटलं तर राष्ट्रवादीच्या काळात बीडला विमानतळ होतं, पण आता भाजपने काहीतरी गायब केले वाटतं ते, त्याच्यामुळे विकास खंडित केला ना भाजपने, कारण की अगोदर विकास झालेला होता भरपूर.
काकू रेली रेली म्हणून मेली,
हे जे किती 8 पदरी असेल हा हायवे, अगोदर 16 पदरी होता, पण नंतर राष्ट्रवादीवाल्यांनी यांना राहायला जागा दिली समजा आम्हाला सगळ्याला रोडच्या साईडनी, त्याच्यामुळे भाजपचा विकास कुठलाही थोडा थोडा इथे राष्ट्रवादीने माणसाचा फायदा पाहिला, कमून त्यांना रोडच्या कडेला जागा पाहिजे राहायला.
त्या 20 वर्षामध्ये रेली झाली.
जो 16 पदरी हायवे होता तो 8 पदरी केला. हे का हे विकास राष्ट्रवादीचा आहे.
टीका टिप्पणी होत राहतील. एकंदरीत बीडचा हा विकासाच्या मुद्द्यावर लढाई होईल असं वाटतंय.
अहो, 8 दिवस झालं वादळी वारा चालू, याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही.
हा, शेतकरी कोणासोबत आहे आज?
आणि सगळ्या शेतकरी शेतकरी भाजप सोडो म्हणतो, शेतकरी भाजप सोडो म्हणतो शेतकरी.
हा, भाजप सोडव म्हणतोय.
हा, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या कोणत्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याचा कोणता विचारच केला नाही भाजप सरकारने.
हा, शेतकरी नाराज. बरं, ते म्हणतात भाजपने सोडलं का वादळ वारा?
भाजपने शेतकऱ्याला वारा.
ऊन पडलं ते बी भाजपने सोडलंय, जे ऊन पडलं घे ते पण भाजपने सोडलंय.
हा, सगळे आसमानी संकट भाजप आणतंय का?
भाजपने आलं पाहिजे, शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे.
भाजपला चांगला त्यांनी आता तुम्हाला सांगतो मतदानासाठी हजार हजार रुपये सगळ्या माणसाला द्यावा, हजार हजार रुपये द्यावा.
बोलतात ना, विकासाचा विषय नाही.
भाजप हजार हजार रुपयेच ना तुम्हाला सांगतो मतदान टाकायचे ना त्यांना हजार हजार रुपये द्यावा. अहो मालाचे काय नुकसान झाले सगळे तुम्हाला सांगतो, टोटल माल आहेत सगळे
शेतकरी कुठे नाराज आहे मामा?
नाराज व्हायचं ना. तुम्ही काय समजा 300 3000 2000 देता म्हणून याच्या खुश आहेत काय शेतकरी?
2000 खुश नाही शेतकरी.
नाही नाही अजिबात नाही.
अहो तुम्ही 18% GST cut करता शेतकऱ्याची, 18%. लाख रुपयाचं जर तुम्ही जर खत बी बियाणं खरेदी केलं तर तुमचे 18,000 रुपये कट होतात आणि तुम्ही वर्षाला 12,000 रुपये देतात.
काय वाटतं कुठं यावेळेस लोकसभा निवडणुकीत खासदार कोण होईल?
मग शेतकऱ्याचे तुमच्याकडे शिल्लक 6,000 रुपये राहतात.
तुम्हाला काय वाटतं खासदार कोण होईल, बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे.
कापसाची नाही, खताची बी भरण्याची GST कटती.
यांची कापसाची GST कटली का?
बी भरण घेता.
कारण इथं शेतात बाकीचं काही पीक येत नाही, कापूस येतो फक्त. कापसाची यांची 1 लाखाला 18,000 कटली म्हणतात ना ते. माझा कापूस झाला 3 लाखाचा, मला एक रुपया कट न कटता 3 लाख रुपये आले. कशामुळे आले?
त्यांचे कटले नाही म्हणतात, तुमचे कटले.
कापसाची नाही, खताची बी भरण्याची GST कटती. लाख रुपयात जर खत बी बियाणं जर खरेदी केलं तर 18% GST कटती. त्यात 18,000 रुपये आपले मायनस आहेत आणि त्यातून 12,000 रुपये वर्षाला देता तुम्ही.
पूर्ण माहिती असली तरच बोलायचं. पण अडाणपणा दूर करतो मी. 18% GST ते म्हणतात खताची कटली, ठीक आहे, खताची कटली ती तुमच्या खिशातून कटली किंवा त्या कंपनीच्या खिशातून कटली. पण पूर्वी काय व्हायचं, जे जे हिऱ्याचं पोत असतं एक,
तर एकंदरीत शेतकरी खुश आहे का नाराज आहे, तुमचं काय म्हणणं?
खुश आहे.
खुश आहे. तर
जे लोक आज बीजेपीला विरोध करतात ना, तेच फक्त महिन्याला फक्त एक वाट बघतात मोदीचा मेसेज कसा येणार. आणि आता परत काय म्हणतात, तुम्हाला 400 रुपये स्क्वेअर फूटने घेतलेला प्लॉट.
मोदींना बघून मतदान होईल का पंकजा मुंडेंना बघून होईल?
हे मला वाटत नाही अडाणी लोक कशाला बघून मतदान करतील म्हणून. अडाणी लोकांचं काम एकच आहे, जातीवाद करणे, विरोध करणे.
जातीवाद जातीवाद म्हणता नेमका जातीवाद होतो कसा?
कोणताही माणूस 10 वर्ष सत्तेत राहिले विरोधात जाणारच आहे.
मला एक सांगा, तुम्ही वारंवार तोच तोच शब्द घेताय, जातीवाद जातीवाद, नेमका जातीवाद होतो कसा? नेमका जातीवाद म्हणजे काय नेमका?
आता ते आमच्यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला सर ती.
कसं पण जातीवाद होतो कसा नेमका? म्हणजे एखाद्या पक्षाला मतदान नाही केलं म्हणजे जातीवाद होतो का?
तुम्ही जे नाही नाही,
मग नेमका जातीवाद कसा आहे?
हे मतदान पक्षावर चाललेलंच नाही ना.
हा हा, कशावर चाललंय नेमका?
हे मतदान जर तुमच्या पक्षावर जातंय तर पूर्ण आज सगळे पक्ष भाजप सोबत आहेत.
हा
हे एक दोघांनी आम्हाला काय फरक पडणार आहे का?
हा हा
आम्हाला म्हणण्यापेक्षा भाजपला काही फरक पडणार आहे का?
हा
आजही केंद्रात सत्ता कोणाची येणार हे तुम्हाला बी ठाऊक आहे.
हा हा
ठीक आहे, आमचा आजचा खासदार आमचा पडला, बजरंग बाप्पा आले.
हा
उद्या बजरंग बाप्पा दिल्लीला जाऊन बोलतील का काही?
नाही बोलणार असं वाटतं तुम्हाला?
बीडचं काय बोलतील?
बजरंग बाप्पाला त्या दिवशी एकाच इंग्लिश मधून प्रश्न विचारला तर बाप्पा म्हणले मी उद्या सांगतो, आणि तोच प्रश्न हिंदीतून विचारला तर लगेच सांगितला, तो कस काय? आणि हा माणूस तर
ते म्हणले मैं इसका विचार करके बाद में बताऊंगा. येतच नाही काय तर तिथं मंत्रालयात काय बोलणार ते? येतच नाही, इंग्लिश येत नाही, मराठी येत नाही.
आमचा एक मुद्दा आहे, आमचा खासदार सुशिक्षित असावा आणि आमचा मुद्दा मांडणारा असावा, मुद्दा लपिणारा असावा.
5 वर्ष तुम्ही 5 लाख लोकांचे मतदान घेतले, ठीक आहे. 5 लाखापैकी 5 लोकांचे कामं केलेले दाखवा. तुमच्या कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांचे केले असतील, गेवरातले फक्त 5 लोक दाखवा ज्यांचे कामं बाजारात केले. मग आम्ही पण मतदान करू की आमचे काम होत असले तर आम्हाला काय अडचण
बघू शकताय, आज आपण गेवराई तालुक्यातील माजलगाव फाटा, थोडक्यात गडी आणि मिरकळा या भागामध्ये आलो होतो. या ठिकाणी पंकजाताई मुंडे बरोबरच काही लोक बजरंग सोनवणे यांच्या बाजूने पण आहेत, काही लोक पंकजा मुंडे यांच्या बाजूने आहेत. एकंदरीत बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका विजय कोणाचा होणार आणि जनतेच्या मनातला खासदार कोण हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मते नेमका बीड लोकसभा निवडणुकीतून कोण खासदार होईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समधून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.